शेतकऱ्याचे वाली कोणीच नाही साहेब, कोणी नाही वाली.
अवकाळी पावसामुळे शेतकऱ्याचं नुकसान झाल्यानं शेतकऱ्याचा सरकारवर रोष. एवढे नुकसान झालंय तरी अजित पवार म्हणतात कर्ज भरा. आता एवढं नुकसान झाल्यावर शेतकरी कसं कर्ज भरणार? पहा काय म्हणत आहे शेतकरी.
हा साहेब, पाच वाजता आमच्या गावात वारा वादळ आलं, फुल पाऊस झाला. पाऊस तर कमी होता, वादळ जास्त झालं. माझं मग त्याचं सगळं नुकसान गेलं हो साहेब. काय करायचं? हा अजित दादा कर्ज भरायला लावतो, आता हप्ते कताई भरायचे आम्ही, पैसे कुठून आणायचे आता शेतकऱ्याला? कोणी वाली नाही राहिला हो साहेब. पहा, हे हे आमच्या सोबत फेलारी लोक आहे, यांना विचारा,
खेलारी बेकार वारं वादळ.
विचारा यांना विचारा कसं हाल होऊन गेले सगळे. शेतकऱ्याचे वाली कोणी आहे? सरकार वाली नाही. शेतकऱ्याचे वाली कोणीच नाही साहेब, कोणी नाही वाली. अडीच एकराचं नुकसान होऊन गेलं सगळं, मका झोपून गेला.
असेच धमाकेदार व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. जय महाराष्ट्र.